सातारामध्ये आज सहा तारखेपासून माऊलीचं आगमन झालेलं आहे. अकरा तारखेपर्यंत आपल्याकडे माऊलीची पालखी सातारामध्ये राहणार आहे. या विषयामध्ये पोलीस प्रशासनासाठी काही विषय आहे ते खूप महत्त्वाचे आहे. जसे की त्या संपूर्ण कालखंडमध्ये आपण ट्रॅफिक डायव्हर्शन करतो. संपूर्ण जो पालखी मार्ग आहे तो फक्त वारकऱ्यांसाठी आपण उघडा ठेवतो. त्याचबरोबर जे ज्येष्ठ नागरिक, महिला, मुलं जे याच्यामध्ये प्रवास करत असतात त्यांची सुरक्षा हा महत्त्वाचा एक विषय असतो. त्यांच्या सुरक्षासोबत त्यांच्या मालमत्तेची सुरक्षा हा महत्त्वाचा विषय असतो. संध्याकाळची वेळ मोठ्या संख्येत भाविक येत असतात दर्शनबारीला. त्या दर्शनबारीला खूप व्यवस्थित दर्शन व्हावं अशी सगळ्यांची अपेक्षा असते. हे सगळ्या विषयांशी निगडीत आपण खूप सूक्ष्म प्रमाणे प्रमाणे याचं नियोजन केलेलं आहे. प्रत्येक टप्प्याटप्प्यावर आपले पोलीस अंमलदार आणि अधिकारी हे तैनात आहे. साधारण आठशेच्या पेक्षा जास्त फोर्स या ठिकाणी लावलेला आहे. हजारपेक्षा जास्त होमगार्ड या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. इतर जिल्ह्यातून देखील याच्यामध्ये बंदोबस्त आलेला आहे आणि याच्यामध्ये सूक्ष्म नियोजनमुळे आमचा असा विश्वास आहे की खूप सहजपणे आणि प्रत्येक भाविकाला समाधान होईल असं एक वारकरीचा जो एक अनुभव आहे तो यावेळी सगळ्यांना मिळणार.
अ, वारीमध्ये पाकिटमार पण मोठ्या प्रमाणात असतात आणि यासाठी कशा पद्धतीची काही विशेष उपाययोजना केली आहे?
संपूर्ण वारीच्या दरम्यान आमचे लोक हे छुप्या पद्धतीने सगळ्या अशा लोकांवर नजर ठेवून असतात. त्यामुळे मालमत्ते चोरीचे जे गुन्हे आहेत ते मागच्या वर्षी देखील खूप कमी झाले होते. यावर्षी आमचा टार्गेट आहे की एकही मालमत्तेची चोरी किंवा पिकपॉकेटिंग या संपूर्ण वारीमध्ये सातारा जिल्ह्यात घडली नाही पाहिजे.
होते समीर शेख.